¡Crutica, se ¡Crutica, cierienza! eso! cierienza! se piensa! eso! ¡Jarra, yes.

चिन्ह मिळालेले असा आलमार ते चिन्ह घेऊन आम्ही घरोघरी प्रचार करण्यात सकाळच्या आज सकाळी केळी थर्मल आणि तेरेखोल हे आम्ही सगळे कंप्लीट करून काढलेले असा हो आजचा सेकंड राऊंड असा आणि त्याच बशेन आता आम्ही कोरगाव सगळ्या भाग सरला सांच्या टायमार अशे करून आम्ही सगळीकडे घरोघरी वचून हे चिन्ह आमचे पवतली आणि हे आम्ही दुसऱ्या पद्धतीने चिन्ह दिवप केला की एक मनीस सगळ्याच गावांनी पावू शकना आणि एका दिसान चार पाच गाव जाऊ शकना त्याच्याबद्दल जा आम्ही तो वेगळ्या पद्धतीने सगळ्यांक डिस्ट्रीब्यूट करून ते आम्ही घरोघरी पावतली आणि आज आम्ही दोन गाव केले असा आता आम्ही तिसरी कोरगावांनी उतरलेली असा आज हे आम्ही कंप्लीट कोरगाव कम्प्लीट करतात मतदारांना आव्हान केलेलं असं मतदारांक आव्हान केलेले असा जे जे कोणाचे गरजवंत हळतले असा गरजेन कामात ती आम्ही सुरवात केली करतली पुढे ते आम्ही सगळे ह्या मेनिफेस्टो दिला पण आम्ही दिले असा त्यांच्यानी आपली नोंद आमच्या ऑफिसान करची आमचे कमळेश्वर देवळाकडे ऑफिस असा थंय त्यांच्यानी आपलं नंबर कॉन्टेक्ट नंबर आणि तसेच आपले नाव आपलं घर नंबर ते त्यांच्यानी दिवचे आणि नाव त्यांचे ते थंय दिवचे आणि किद्या खातीर रिजन ते दिवचे त्यांची काळजी घेऊन पुढे वेळ करतो आता वाड्यावर मेनिफेस्टो डिस्ट्रीब्यूट केला माझ्या संपूर्ण गावांचे विश्वास असा आणि गाव याच्या पहिलीपासून केमिषा बळी पडोक ना तसेच मतदान हे फावटी सुद्धा जाते योग्य कोण असा त्या निवडून दिवसाचा प्रयत्न हो गाव सदीच करता हंगा कोणी पैसे वाटले आणि कोणी धमकी दिली म्हणून भिणारो माझा गाव ना असा संपूर्ण माझ्या लोकांचे विश्वास असा आणि जे सत्य आहात त्याच्यात वाटेन माझा गाव रावतलो आणि आमच्या वाटेन माझा गाव असा विश्वास असा आणि श्रुतिका मॅडम भरघोस मतांनी निवडून देतल आणि ते मदत करतो असं विश्वास असा